मायुती सरकारच्या अनुषंगानं जे काय कालच्या अधिवेशनामध्ये निर्णय झाले त्याला अनुसरून आजची ही पत्रकार परिषद आहे आणि लोकहिताचे विद्यार्थ्यांचे जे हिताचे, हिताचे निर्णय या सरकारच्या माध्यमातून झाले आहेत त्यासाठी तर आपण आजची ही पत्रकार परिषद घेतलेली आहे या साधारणतः एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील जे काय आमच्या माता भगिनी असणार आहेत ज्यांचे घरात कोणी नोकरदार नाही ज्यांच्या घरात कोणी आयकर दाता नाही ज्यांचं उत्पन्न साधारण खोट्या गोष्टी बोलून लोकांना फसवून ही निवडणूक जिंकलेली आहे विरोधकांनी विरोधकांना कुठलाही विकासाचा मुद्दा नाही विरोधकांनी दिशाभूल करून या महाराष्ट्रातल्या नागरिकांची दिशाभूल करून ही निवडणूक जिंकलेली आहे या ठिकाणचे स्थानिक खासदार असतील त्यांना जी का पडलेली मतं आहेत की त्यांची विकासाची मतं नसून त्यांनी या ठिकाणी सरकार सरकारच्या विरोधी अशी काही परिस्थिती लोकांना सांगितले की आपली बार चार सुपार आमच्या इंडिया नारा दिला होता सुपार त्याचा स्वतः अपप्रचार केला चार सुपार कशासाठी चारशे खासदार कशासाठी पाहिजे तुम्हाला मला मला तुम्हाला साधारणतः दोनशे पंच्याहत्तर खासदार लागतात मग तुम्हाला चारशे खासदार कशासाठी तर त्यांना संविधान बदलायचंय यांना आरक्षण घालवायचे अशा खोट्या प्रचार आमच्या विरोधकांनी या ठिकाणी केला आणि आता जी हे त्यांना मिळालेली मत आहेत तर शंभर टक्के खोट्या प्रचाराचीही त्यांना मिळालेली मत आहेत सर्वसामान्य लोकांची दिशाभूल करून त्यांना फसवून घेतलेली मत आहेत आणि त्याच्या उलटमध्ये आमचं माहितीचं सरकार अतिशय सर्वसामान्य घटकांच्या लोकांचे जे निर्णय घ्यायला लागलेले आहे त्यामध्ये प्रामुख्याने शेतकरी बांधव असतील महिला असतील युवा वर्ग असेल विद्यार्थी असतील दिव्यांग लोक असतील म्हणजे प्रत्येक घटकाचा हिताचा निर्णय आमचं माहिती सरकार या ठिकाणी घ्यायला लागलेला आहे आणि जो निर्णय आम्ही घेतोय तो लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून पोचावा म्हणूनच आपण या ठिकाणी आज उपस्थित जमलेला आहोत कारण विरोधकांचा एकच आता पोखंड त्यांच्याकडे विकासाची कुठली भूमिका नाही विकासाची दिशा नाही परेशान होऊन तरी फक्त लोकांना खोटं बोलून आता फसवून लोकांना ठिकाणी मत घ्यायचे आणि काम चालू केलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये जे आपण कामी कामिकाम काम काम करणारे मंडळ आहे तर आपण या ठिकाणी विकासाची भूमिका घेऊन लोकांपुढे चाललेलो आहोत कोणते कोणते शासन निर्णय या ठिकाणी लोकांच्या हिताचे झालेले आहेत ते लोकांना कळले पाहिजे म्हणून या ठिकाणी सगळ्या ह्या गोष्टी लोकांपुढे आल्या पाहिजे म्हणूनच आपल्या आजची पत्रकार परिषद घेतोय आपण म्हणजे आपल्याला या ठिकाणी आम्ही जे काही शासन निर्णय घेतलेला आहे त्याच्या आम्ही काही जे शासन निर्णयाचे महत्वाचे पॉईंट्स काढलेले आहेत ते सुद्धा मी आपल्याला त्या ठिकाणी प्रतिमादी आपल्याला देतो आणि आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती एवढीच करतो की आमच्या या या सरकारचे सरकार लोकहिताचे निर्णय आपल्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावा एवढीच या ठिकाणी विनंती त्या ठिकाणी करणार आहे ज्या पुढे आपल्याला प्रश्न विचार आपण विचारू शकतो उद्यानांना मंजुरी मिळालेली आहे आम्ही त्याचा पाठपुरावा करून ते नव्यानं काही त्या ठिकाणी मी आपल्याला सांगितलं की ज्या ठिकाणी ऑलरेडी गार्डनची कामं झाली होती त्यांनी पुन्हा त्याच ठिकाणी गार्डनची कामं आणली मला आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना आपल्याला या ठिकाणी शहरातील चार नवीन उद्यान आपल्याला मंजूर करून दिले आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं साळंगी नगर भागामध्ये एक मोठा त्यामध्ये तीन कोटीचं उद्यान असणार आहे एक दोन कोटी रुपयाचं उद्यान त्या ठिकाणी बँक कोणी बँक कोणीच्या परिसरामध्ये कालिका माता मंदिर जे आहे त्याच्या समोरच्या एका मोठ्या ब्लॉक मध्ये दोन कोटीचं उद्यान होणार आहे त्याचबरोबर आनंदनगर मध्ये सस्ते हॉस्पिटलच्या बाजूला एक कोटी रुपयाचं उद्यान आणि रोडला एक कोटी रुपयाचं उद्यान असे आपल्याला शिंदे सरकारने सात कोटी रुपये धाराशी शहरासाठी उद्यान विकसित करण्यासाठी आपल्याला दिलेले आहे त्याचबरोबर आठवडी बाजारमध्ये जे काही चुका त्यांनी केल्या होत्या त्या दुरुस्त करून नव्यानं फेर प्रस्ताव सादर करून आपण तो प्रस्ताव मंजूर करून घेतलेला आहे शासनाने त्याच्यासाठी सुद्धा आपल्या साधारणतः पाच कोटी रुपये मंजूर या ठिकाणी केले आहेत जैस जैस त्याचा शासन निर्णय सुद्धा आपल्याला मिळालेला आहे येणार एक महिनाभरात त्याचा टेंडर प्रोसेस करून लवकर लवकर काम कसं करता येईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे काय सध्या बघा जे महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे काही कामं दोन हजार त्यांनी करून घेतलेली आहेत काम त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शहराचं नुकसान झालेलं आहे सगळ्या पावसाळ्यामध्ये आपण बघताय मागच्या वर्षी तरी इतकी वाईट परिस्थिती होती की, की लोकांना चालता येत नव्हतं महिलांना चालता येत नव्हतं शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची अतिशय अडचणीची परिस्थिती होती आणि त्यालाच अनुसरून आम्ही त्या ठिकाणी शहरामध्ये साधारणतः एक कोटी रुपयाचा मुरून टाकून घेतला आपण नगर परिषदकडून एजन्सीकडून नगर परिषद विविध भागात ज्या ठिकाणी सगळ्यात अवघड परिस्थिती आहे लोकांना जिथं चालताच येत नाही त्या ठिकाणी आपण एक कोटी रुपयाचा मुरून टाकून घेऊन लोकांची जी काही व्यवस्था करते व्यवस्थापन केली आहे आजच्या परिस्थितीमध्ये जे काय रोड फुटले गेले जे काय डॅमेज झालेला आहे तर त्याला त्याच्या त्याला अनुसरून साधारणतः एकशे एक सत्तर कोटी रुपयाचं नवीन रोडसाठी मंजूर दिलेली आहे टेंडर सुद्धा झाले मागच्या लोकसभेच्या इलेक्शनच्या टेंडर या आता निवडणूक आचारसिता संपल्यामुळे टेंडर लवकरात लवकर ते प्रोसेस करून ते सुद्धा काम चालू होईल शहराला साधारणतः एकशे सत्तर कोटी रुपयाचे नवीन रोड आपल्याला चालू होतील बघा मागच्या कालखंडामध्ये जे काय नगर परिषद आमचा कार्यकाळ संपला जी बॉडी असते नगर परिषद संपल्यानंतर प्रशासन नेमलं गेलं आणि प्रशासकामध्ये जे अधिकारी होते त्यांनी अंगा धुंद बेधुंद आणि मनमानी पद्धतीनं राजरोसपणानं अतिशय चुकीच्या पद्धतीनं शासनाचे निर्णय धाड्यावर बांधून त्यांनी चुकीच्या पद्धतीनं काम केलं त्यामध्ये प्रमुख्यानं गुंटेवरीचे विषय असतील त्यामध्ये टेंडरच्या प्रक्रियेचे विषय असतील त्यामध्ये बांधकाम परवानेचे विषय असतील त्यामध्ये तुमचे विकास कामाचे विषय असतील अनेक गोष्टी चुकीच्या पद्धतीने करून त्यांनी तो कामकाज केलं ज्याच्यामध्ये स्वतः मागचे मुख्याधिकारी येल गोटे आठ महिने जेलमध्ये राहून आले आज ते बेलवरती बाहेर आहेत आणि त्याच त्याच्याच अनुषंगानं अजून बऱ्याच गोष्टी लोकांपुढे आलेल्या नाहीत आम्ही त्या आम्ही मुख्याधिकाऱ्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आणून दिल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं आपला जो कात्रा डेपो रस्त्याचा जो आपला कात्रा डेपोचा विषय आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे तो कोणी केला कसा केला आता या मध्ये उघड होईल आणि काम करत असताना ज्या लोकांनी चोऱ्या केल्यात ते लोक ह्याच्यामध्ये जो प्रामाणिक अहवाल आला पाहिजे जो प्रामाणिक जो भ्रष्टाचार समोर आला पाहिजे त्याला दाबण्याचा प्रयत्न करायला गेला त्यामध्ये प्रामुख्यानं आपले नगराध्यक्ष नंदूरराजे सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत कुणाच्या सहाय्याने बिलं निघालेत कशा पद्धतीने कोणी एमबीआय केल्यात कशा पद्धतीने इस्टमिट बनवले गेले ऍक्च्युअल मध्ये के काम केलं दाखवलं काय असे अनेक त्यामध्ये गोष्टी आहेत जी सगळ्या एसआयटीच्या माध्यमातून समोर येतील स्थानिक लेव्हलला सुद्धा त्यांचे आमदार आहेत त्यांचे खासदार आहेत आणि ते हा भ्रष्टाचार उघड होणे म्हणून त्या ठिकाणी प्रशासकीय दडपवण्याचा दर, प्रयत्न करा लागलेत म्हणूनच आम्ही ही एसआयटीची मागणी त्या ठिकाणी विधस्थापाच्या माध्यमातून केली एसआयटी जी नेमलेली आहे त्याच्या माध्यमातून जो काय चोरेंचा प्रकार या नगर परिषदेच्या माध्यमातून घडलेला आहे अतिशय प्रामाणिकपणा आम्ही उघड करू आणि जेणे कुणी के चोरा केल्यात त्यांना आम्ही शंभर टक्के झेला पाठवायचं काम करू नाही निश्चित तुम्ही सूचना केली मी आपल्या मान सन्मान करतो आणि ज्या ठिकाणी आपली सूचना अतिशय महत्वाची आहे कारण बार्शी न्याकावरून शिवाजी महाराज चौकात येणारा जो रस्ता आहे अतिशय खड्डा झालेला आहे आणि त्याच भागातल्या रस्त्यावरती सगळ्यात जास्त शिक्षण संस्था आहेत विद्यार्थ्यांचं सगळ्यात जास्त दळणवळण त्या रस्त्यावरती आहे आज आम्ही आमच्या पालकमंत्री मोदया विषयी हा कानावर घालू आणि तत्काळ मध्ये तो रस्त्याचे पडलेले खड्डे कसे बजू देतील त्यासाठी शंभर टक्के प्रयत्न आम्ही करू एकच घनकचऱ्याचं काम शहरामध्ये चालतंय त्याच्यामध्ये सुद्धा पारदर्शकता नाही तुझ्या ज्या पद्धतीने दे कामकाज चालतंय त्याच्यामुळेच आम्ही परवा सुद्धा मला काही आमच्या पत्रकार बांधवाने विचारलं त्याला मी आम्ही त्याला उत्तर दिलंय कि हे जे कामकाज चालतंय त्याच्यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे त्याच्यासाठीच आम्ही मुख्य अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना मागणी करून बार सिस्टम करायला सांगित होतं पण त्याची अंमलबजावणी होत नाही तर त्याच्यासाठी त्यांनी कधी कर कारवाई करायला पाहिजे याच्यासाठी शंभर टक्के आम्ही मागणी करू उद्घाटन केलेल्या कामांचं बीएमचं काम केलेलं आहे मजबूतीकरणाचं खालचं काम झालेलं आहे ज्या ठिकाणी आम्ही बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जो समताकडे येणारा रस्ता आहे तर उद्घाटन केल्यानंतर त्याचं मजबूतीकरणाचं काम पूर्ण झालंय पावसाळ्यामुळे काही गोष्टी आम्हाला पावसाळ्याचा नियम जो आहे जो हॉट तो, तो करता येत नाही नियमामुळे जसं पावसाळा संपल त्या ठिकाणचं काम शंभर टक्के पूर्ण करून घेऊ मला असं वाटतंय की हा विषय जास्त आपण आजचा सरकार हिताचा निर्णय जे सरकारने जे आमच्या महायुती सरकारनं शिंदे सरकारनं जे लोक हिताचे निर्णय घेतलेले आहेत त्याला अनुसरून आजची पत्रकार परिषद आहे याच्यावर निश्चित मी आपल्याला बोलन लवकरच आपल्याला ह्या विषयावर बोलन दीड हजार रुपये साधारण कुठ कर्नाटक नाही काय झालेलं आहे की आता कर्नाटक सरकारचा कर्नाटक सरकारनं जो निर्णय घेतलाय तुम्हाला खरोखर मला माहिती नाही पण आपल्या सरकारनं निर्णय घेतलाय खरखर तर आम्ही एक नागरिक म्हणून सुद्धा एक शिवसेने म्हणून या सरकारचा निर्णयाचं अभिनंदन करतो त्यांचं सत्कार करतो आणि ज्या माता भगिनी आहेत अतिशय जो एक वर्ग आहे ज्याला खरोखर ह्या गोष्टींच्या निर्णयाची गरज आहे एकनाथ भाई शिंदे आमच्या मुख्यमंत्र्यांनी ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन हा निर्णय घेतलेला आहे दीड हजार रुपयाच्या माध्यमातून त्या प्रत्येक माता बघिन ही मदत होणार आहे अतिशय चांगला निर्णय आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपण पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सुद्धा या निर्णय स्वागत होईल अशी मी आशा जे काल शनिवार असल्यामुळं काल त्या कामाला जी समाप्ती झाली त्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जो विरोधी पक्षनेत्यांना जाब विचारला तर त्याच्यावर त्यांनी शासन निर्णय त्यांना उत्तरात दिलेला आहे शासन निर्णयची कॉपी आपल्याला पाहिजे असेल तर ती सुद्धा मी आपल्याला या ठिकाणी देऊ शकतो शासन निर्णयाची अंमलबजावणी झालेली आहे शासन निर्णय बाहेर आलेला आहे आता उद्याच्या एक तारखे बसून हा शासन निर्णय लागू झालेला आहे असं काही नाही हे हेच मला सांगायचंय की आमच्या विरोधच अशा पद्धतीचा निगेटिव्ह प्रचार हे सरकार जे लोक हिताचा निर्णय घेते ना त्याला निगेटिव्ह प्रचार करायचं एक सरकारनं या ठिकाणी एक मानसरी ठरवलेला आहे लोकांनी दिशाभूल करणं लोकांना निगेटिव्ह सांगणं आणि विनंती या विरोधकात की लोकांना विकासाचा विषय घेऊन आपण पुढे जावं खोटं बोलून निवडणुका जिंकता येत नाही तर या निवडणूक तुम्ही जिंकू शकता लोकसभेच्याशी तुम्ही जिंकली खोटं बोलून मला वाटत नाही पुढच्या निवडणुका तुम्ही खोटं बोलून लोकांना जिंकू शकता